नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे MNikhilsKitchen Marathi. आणि आजची स्पेशल रेसिपी आहे पोहे बटाटा टिक्की. तर चालू करूया आपण काय काय साहित्य लागतं ते पोहे बनवण्यास पोहे टिक्की बनवण्यासाठी. सर्वप्रथम मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत, त्यांना अशा पद्धतीने धुवून घ्यायचे आहेत. जास्त ओले करायचे नाहीत, नॉर्मल धुवून घ्यायचे आहेत, जसे मी आता केलेले आहेत तसे. पोहे धुवून झालेलेच आहेत आपले, पाहू शकता की त्यांना आपण साईडला ठेवूया आणि एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर थोडे लसूण पाकळी घेतलेली आहे, त्यानंतर थोडा ओवा, थोडं जिरं, त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि हे मिक्सरमधून आपण बारीक करून घेणार आहोत. तर आपली पेस्ट ही तयार झालेली आहे मिक्सरमधून. पुढची स्टेप आपण चालू करूया. ते भिजवलेल्या पोह्यामध्ये आपण आता तीन चमचे आपण दही घेत आहोत आणि ते पूर्ण मिक्स करून घेत आहोत. आता हे मिश्रण आपण थोडं साईडला ठेवून एक दोन उकडलेले बटाटे घेतोय, त्यांना एकदम अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे, हातानेच बारीक करायचं आहे, पूर्ण स्मॅश करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर आता आपण ते भिज जे वाटण केलेलं आहे ते आपण घेतलेलं आहे. त्यानंतर ते भिजवलेले पोहे आपण ह्याच्यात मिक्स करत आहोत. थोडीशी हळद पावडर, आमचूर पावडर, त्यानंतर ध धणे पावडर आपण घेतलेली आहे, त्यानंतर थोडी कोथिंबीर आणि या मिश्रणाचं पूर्ण कणिक मळून घ्यायचं आहे. पूर्ण असा एक गोळा तयार करून घेतोय आपण आता. हाताला तेल लावून आपण आता ह्याची टिक्की तयार करून घेत आहोत. तर असे थोडे मध्यम आकाराचे टिक्की आपण तयार करून घेत आहोत. पाहू शकता तुम्ही की जास्त मोठेही नाही. पाहू शकता की अशा तऱ्हेने आपण पोहा आलू टिक्की ही बनवून घेतलेली आहे. तर आता पुढच्या प्रोसेसकडे आपण वळूया. हे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याने थोडं बाइंडिंग होते आपल्या टिक्की, त्यामुळे ती तेलामध्ये पसरत नाही आहे. त्यासाठी आपण हे पीठ घेतलेलं आहे तांदळाचं. तर असं एक एक करून आपण सगळ्या टिक्कीला आपण हे पीठ लावून घेतलेलं आहे. तर मेन प्रोसेसकडे आता वळूया की पॅनमध्ये मी तेल घेतो आहे आता दोन चमचे. तेल गरम होताच मी हा एक एक टिक्की पॅनमध्ये लावून घेणार आहे आणि तांबूस असे तळून घेणार आहे त्यांना शॅलो फ्रायमध्ये.
तयार झालेली आपली झटपट होणारी पोहा आलू टिक्की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि नक्की एकदा तुम्ही करून पहा. ही रेसिपी खूपच छान होते आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि लहान मुलांना तर खूपच आवडते ही रेसिपी, त्यामुळे नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून खूप सारे लोक हा व्हिडिओ पाहू शकतील आणि त्यांनाही या रेसिपीचा आनंद घेता येईल. धन्यवाद.